नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज बघा आपण सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था याबद्दल शॉर्ट हँडची तुमची परीक्षा होणार आहे, त्याबद्दल संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. सहकारची एक्झाम झाली होती, रिटन टेस्ट एक्झाम झाली होती. त्यानंतर 80 मार्क्ससाठी स्किल टेस्ट असणार आहे. तर हे जे प्रसिद्धीपत्रक आहे ते 7/8/2024ला प्रसिद्ध झालेलं आहे. त्यानंतर बघा, उच्चश्रेणी लघुलेखक, निम्नश्रेणी लघुलेखक व लघुटंक लेखक यांचे व्यावसायिक चाचणीबाबत, म्हणजे आता हायर ग्रेडची स्किल टेस्ट होणार, त्यानंतर लोअर ग्रेडची स्किल टेस्ट होणार आणि स्टेनोटायपिस्ट याची स्किल टेस्ट होणार आहे. म्हणजेच बघा, डिक्टेशन होणार आहे. तुम्ही जी लँग्वेज तिथं ऑप्शनमध्ये तुम्हाला पाठीमागं ऑप्शनमध्ये लँग्वेज निवडण्यासाठी सांगितलं होतं, तर तुम्ही जे पण भाषा निवडली असेल त्या भाषेमध्ये तुमचं डिक्टेशन होणार आहे. म्हणजे तुम्ही जर इंग्लिश जर भाषा निवडली असेल तर तुमचं इंग्लिशमध्ये डिक्टेशन होणार आहे. जर तुम्ही मराठी भाषा निवडली असेल तर तुमची मराठीमध्ये डिक्टेशन होणार आहे. त्यानंतर बघा, बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा हा प्रश्न होता की सेपरेट टायपिंग होणार आहे का? तर बघा, सेपरेट टायपिंग होणार नाही, फक्त शॉर्ट हँड स्टेनोची स्किल होणार आहे. आणि हे जे प्रसिद्धीपत्रक होतं, तर इथं बघा त्यांनी काय म्हटलं होतं, नंबर 3 नंबरची लाईन, लघुलेखनाचे आणि टंकलेखनाचे एकच माध्यम इंग्रजी किंवा मराठी असावे असे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांचे अभिप्राय असल्याचे कळविले आहे. म्हणजे बघा की काही मुलांनी काय केलं होतं की तिथं दोन लँग्वेज चूज केल्या होत्या, सिलेक्ट केल्या होत्या, दोन भाषा जे आहे ते निवडल्या होत्या, मराठी आणि इंग्लिश. तर त्यांनी असं म्हटलं होतं की कोणती पण एकच भाषा तुम्ही निवडू शकता, त्यामुळं हे प्रसिद्धीपत्रक तुम्हाला देण्यात आलं होतं. त्यानंतर बघा, इथं त्यांनी मेन्शन केलेलं आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, म्हणजेच जी स्टेनोची एक्झाम जे कंडक्ट करतात GCCची, तेच हे एक्झाम पण घेऊ शकतात. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त जुन्या प्रश्नपत्रिकाचा सराव करू शकता, त्याचं डिक्टेशन घेऊ शकता आणि तेच ट्रान्स्क्रिप्शन करू शकता.
ह्या आठवड्यात दुसरं एक प्रसिद्धीपत्रक येऊ शकतं की ज्यामध्ये तुम्हाला डिक्टेशनचा टाईम किती असेल, तो ट्रान्स्क्रिप्शन किती मिनटात करायचा आहे, त्याचबरोबर किती चुकांना किती मार्क्स कमी होणार, हे सर्व त्यामध्ये मेन्शन असेल. ते प्रसिद्धीपत्रक या आठवड्यापर्यंत येण्याचे खूप जास्त चान्सेस आहे. त्यानंतर बघा, जलसंपदाचा पण ह्या आठवड्यात प्रसिद्धीपत्रक येऊ शकतं, त्यावर पण मी व्हिडिओ नक्कीच बनवेल.
तर आता वेळ न वाया घालवता GCCच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिकांचा सराव करून ट्रान्स्क्रिप्शन करा. त्यामध्ये निबंध असेल, पर्यावरण असेल, क्रीडा असेल, साहित्य असेल, अशा वेगवेगळ्या विषयावरचे डिक्टेशन तुम्ही घेऊ शकता आणि त्याची प्रॅक्टिस करू शकता. याबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स करून नक्की सांगा.